नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बटाट्याचे वेफर्स. हा वाळवणाचा प्रकार आहे. या पद्धतीने अतिशय छान पांढरे शुभ्र वेफर्स होतात. चला तर आपण वेफर्स बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. वेफर्स बनवण्यासाठी असे मोठे वेफरचे बटाटे घ्यायचे आहेत आणि ते मी एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत. असं केल्यामुळे बटाट्याला असणारी माती सर्व निघते आणि आपण स्वच्छ असा बटाटा आपल्याला वेफर्स करण्यासाठी तयार होतो. बघा, अतिशय छान आपले बटाटे धुवून तयार झालेले आहेत. आता बटाट्याची आपण साल काढून घेऊया. साल कटरच्या साहाय्याने बटाट्याची व्यवस्थित अशी साल काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित असे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि साल काढलेले बटाटे एका मोठ्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत, जेणेकरून ते लाल पडू नये. आता एक ताट घेतलेला आहे आणि त्यामध्ये वेफरची खिसणी मी सेट करून ठेवलेली आहे आणि बटाटा मी खिसणीच्या साहाय्याने किसून घेत आहे. बघा, अतिशय छान पातळ अशा आपल्या वेफर्स तयार होत आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान असे चिप्स आपले या किसणीच्या साहाय्याने तयार झालेले आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा जे चिप्स आपण केलेले आहेत ते पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. ते लगेच घालायचे आहेत जेणेकरून ते लाल किंवा काळे पडू नयेत म्हणून. अशा पद्धतीने मी सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये घालणार आहे आणि व्यवस्थित असे ते चोळून घ्यायचे आहेत. म्हणजे चिप्सला जो बटाट्यातला स्टार्च असतो तो निघतो आणि पांढरे शुभ्र चिप्स आपले तयार होतात. अशाच पद्धतीने आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ असे धुवून घेणार आहे बटाट्याचे चिप्स. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता मी पुन्हा हे चिप्स दोन ते तीन वेळा धुवून एका मोठ्या पातेल्यामध्ये चिप्स बुडतील एवढं पाणी ठेवलेलं आहे आणि आता असेच मी रात्रभर ठेवणार आहे. बघा, रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा मी हे चिप्स सकाळी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. असे छान पातळ कडक असे आपले चिप्स तयार झालेले आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहे. पाणी थोडंसं जास्तच उकळायला ठेवायचं आहे, त्यामध्ये चिप्स बुडतील असं पाणी उकळायला ठेवायचं आहे. आणि पातेल्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि उकळी येण्यासाठी मी झाकून ठेवलं होतं. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता उकळ उकळी आलेल्या पाण्यामध्ये जे आपण स्वच्छ धुवून घेतलेले बटाट्याचे चिप्स आहेत ते घालून घेऊया.
आणि गॅसची फ्लेम इथे मोठीच ठेवायची आहे, त्यामुळे पाण्याला पटकन उकळी येते. बघा, मी सर्व चिप्स पातेल्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आता ती व्यवस्थित असं आपण हलवून घेऊया. बघा, मी व्यवस्थित असं हलवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि त्यावर एक झाकण ठेवून आपण उकळी काढणार आहे. झाकण ठेवल्यामुळे पाण्याला पटकन अशी उकळी येते. बघा, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे चिप्स खूप कमी नाही आणि खूप जास्त नाही, पन्नास ते साठ टक्के आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. चिप्स चांगले पाण्यामध्ये असे पन्नास ते साठ टक्के शिजल्यामुळे सुकल्यानंतर लाल पडत नाही आहेत किंवा काळे पडत नाही आहेत. आता मस्त आपले दहा ते पंधरा मिनिट चिप्स पाण्यामध्ये उकळलेले आहेत. आता एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्यावर मी चाळणी ठेवलेली आहे आणि चिप्स त्यातून काढून चाळणीमध्ये पाणी निथळून घेत आहे आणि चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी आपण ठेवणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी पातेल्यातील उकळलेल्या पाण्यातले सर्व चिप्स काढून घेतलेले आहे आणि चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवलेले आहेत. त्या पाणी निथळलेलं आहे. एका कॉटनच्या कपड्यावर मी मोठा प्लॅस्टिकचा पेपर अंथरलेला आहे आणि त्यावर अशा एक एक करून मी चिप्स उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व चिप्स उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता. असंच आपण कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन दिवस चिप्स वाळवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त असे पांढरे शुभ्र आपले चिप्स तयार झालेले आहेत. अगदी दोन ते तीन दिवस तुम्ही वाळवून घेऊ शकता. बघू शकता, अतिशय पांढरे शुभ्र मस्त असे आपले हे चिप्स बटाट्याचे तयार झालेले आहेत. चला तर आता मी ह्यातले तुम्हाला थोडे तळून दाखवते. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल गरम झालं की थोडेसे चिप्स घालून घेऊया. बघा, थोडेसे चिप्स घातले की अगदी कढईभर फुलतात आणि पांढरे शुभ्र होतात. अशाच पद्धतीने मी आणखीन एकदा थोडे वेपर्स तुम्हाला इथे तळून दाखवते. बघा, अतिशय छान पांढरे शुभ्र बटाट्याचे वेपर्स आपले तळून तयार झालेले आहेत. असे वेपर्स तुम्ही वर्षभर घरात करून ठेवले, अगदी तुम्हाला हवे तेव्हा तळू शकता. बघा, अतिशय सुंदर पांढरे शुभ्र असे तळलेले वेपर्स आपले तयार झालेले आहेत बटाट्याचे. आता त्यावर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं लाल तिखटही घालू शकता. मी यावरती थोडंसं लाल मिरची पावडर घालणार आहे, म्हणजे छान लागतात. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. अतिशय सुंदर पांढरे शुभ्र करकरीत असे आपले बटाट्याचे वेपर्स इथे तयार झालेले आहेत. Thank you.